सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
आज उद्घाटन झालेलं आहे.
नाही, आज मिरज शासकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागामार्फत ICU modular OT आणि ICU modular आपले जी सुविधा दिलेली होती त्याचा आज लोकार्पण कार्यक्रम झाला आणि आपण बघितलं की अतिशय सुंदर ते सगळी व्यवस्था झालेली आहे. जसं खाजगी पंचतारांकित हॉस्पिटलला सुद्धा मागे टाकेल अशी व्यवस्था आज या मिरजेमध्ये झालेली आहे आणि मला वाटतं राहिलेलं अपूर्ण जे काम आहे ते सुद्धा लवकरात लवकर पूर्ण होईल. आता मी भाषणात मागे सांगितलं की तीन गोष्टी यामध्ये इथं करायच्या होत्या. एक, मिरज हा पहिल्यापासून हृदयविकारासाठी आणि उपचारासाठी प्रसिद्ध होता. अनेक परदेशी लोकसुद्धा इथे येऊन राहत होते मिशन हॉस्पिटलमध्ये. परंतु आता दुर्दैवानं अजूनही इथं हृदय शस्त्रक्रिया विभाग हा इथं अजून डेव्हलप झालेला नाही. म्हणून आपण कॅथलॅब गेल्या वेळा मंजूर केलेली होती 42 कोटी रुपयाची, परंतु तांत्रिक अडचणीमुळे अजून ती झालेली नाही. परंतु ती मला जाऊन ताबडतोबीनं ती तांत्रिक व्यवस्था दूर करावी लागेल आणि हे लवकरात लवकर काम सुरू करावं लागेल. दुसरं, ज्यावेळा मी या कार्यक्रमाला जुलै महिन्यामध्ये आलो होतो त्यावेळा मला विद्यार्थी आणि विद्यार्थी सांगितलं होतं की आमचं जे हॉस्टेल आहे हे फार गळते आणि फार दुरावस्था झालेली आहे. वास्तविक आमच्या वैद्यकीय शिक्षण विभागाची जबाबदारी आहे, जो विद्यार्थी मेरिटचा आहे, गरीब आहे, की ज्यांना फी आणि डोनेशन देणं परवडत नाही ते हे शासकीय महाविद्यालयात प्रवेश घेतात. त्यांचं शिक्षण उच्च दर्जाचं होणं, त्यांना चांगल्या सुविधा मिळणं, म्हणजे त्यांना हॉस्टेल चांगले मिळाले पाहिजेत, त्यांचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, यासाठी स्टाफ चांगला असलं, या सगळ्या गोष्टी करण्याची जबाबदारी आमची आहे. आणि वाटते ताबडतोबीनं 17 कोटी रुपये आपण त्या दुरुस्तीचे मंजूर केले, निविदा निघालेली आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विभागांना, अधिकाऱ्यांना मी विनंती केलेली आहे की हे काम पावसाळ्यापूर्वी कसं लवकरात लवकर होईल त्याचं कामाचा पाठपुरावा आपण करावा आणि हे काम लवकरात लवकर करावं अशी विनंती त्यांना मी केलेली आहे. दुसरा जो विषय आहे की खाडेसाहेब पालकमंत्री असताना त्यांनी चांगला निधी दिलेला आहे इथं आणि त्यांनी मला सांगितलं होतं की सुपर स्पेशालिटी यासाठी 230 कोटीचा काहीतरी प्रस्ताव आमच्या शासनाने केंद्राकडे पाठवला होता आणि ते पाठपुरावा करत होते, परंतु अद्याप त्याला मान्यता मिळालेली नाही. आता यासाठी जर ते दिलं नाही तर आमच्याच वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये ते कसं मंजूर करता येईल याची व्यवस्था आम्ही करणार आहोत. आणि परवा झालेल्या केंद्र सरकारच्या बजेटच्या भाषणामध्ये आपल्या देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामननी आपण जिल्ह्याच्या किंवा इतर मोठ्या सिव्हिल हॉस्पिटलला आपण एक कॅन्सर केअर एक युनिट आपण चालू करण्याची भावना व्यक्त केलेली होती. आमच्याही राज्य सरकारनं वैद्यकीय शिक्षण विभागानं आपण कॅन्सर या केअर युनिटची पॉलिसी तयार केलेली आहे. येणाऱ्या 2-3 आठवड्यामध्ये आपण ती मंत्रिमंडळापुढे आणू आणि मला वाटतं पहिलं 250 बेडचं कॅन्सर केअर युनिट L2चं हे आपण मिरजेला तयार करू, एवढा विश्वास मी आता या निमित्ताने दिलेला आहे. त्यानंतर मिरजेचं 500 बेडचं हॉस्पिटल मंजूर झालेलं होतं, परंतु त्याचा DSR हा फार जुना होता, त्यामुळे जी निविदा आम्ही काढली त्यामध्ये फार चढ्या दरानं त्या निवेदकांनी निविदा भरल्या आणि ती स्वीकारणं त्या अधिकाऱ्यांच्या समितीला शक्य झालं नाही आणि ती नाकारलेली आहे. आता नवीन DSR या वर्षीचा ग्राह्य धरून नवीन निविदा लवकरात लवकर काढतोय आणि 500 बेडचं त्याही ठिकाणी नवीन सुसज्ज हॉस्पिटल आपण करतोय. नंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की ज्याचा उल्लेख मगाशी मी केला, पालकमंत्री आता चंद्रकांत दादा पाटील आलेले आहेत, त्यांनाही मी बोलेन, सुरेशभाऊ खाडे प्रयत्न करतील आणि ज्या सुविधा आहेत अजून अद्याप राहिलेल्या त्या सुविधा पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करू आणि हे हॉस्पिटल आणि कॉलेज हे उच्च दर्जाचं करू, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो.
मिरजेला MRI machine दिलं तसे सांगलीला सुद्धा MRI machine बसवता येईल का?
यावर्षी आपण ते DPDCला विनंती करतोय आणि आपण देऊ.
नाही.
मुश्रीफ साहेब, सांगलीचं जे हॉस्पिटल आहे ते रत्नागिरी, सोलापूर किंवा या ठिकाणी, पण औषधच पुरवठा अजून सुद्धा होत नाही. बाहेर चिठ्ठ्या दिल्या जातात, कारण का जे काय गरीब लोक येतात बाहेरचे, कर्नाटकमध्ये सुद्धा येतात, पण सिव्हिलमध्ये अजून थोडा सुविधाचं.
आमच्या विभागानं चिठ्ठी बंद केलेली आहे. मी आणि पुन्हा त्यांना सूचना देईन, चिठ्ठ्या नाही. 30% आपल्याला जो बजेट येत आहे ते आम्ही पूर्णपणाने डीनना देतो. डीनना आम्ही त्याचे अधिकार दिलेले आहेत. DPDCला जे निधी येतो ते औषध खरेदीचे अधिकार जिल्हाधिकारी आणि डीननी करायचे आहेत. त्याशिवाय महात्मा फुले जीवनदायी जो पैसा येतो PLA अकाउंटवर ते सुद्धा अधिकार त्यांना दिलेले आहेत. आता औषधाच्या चिठ्ठ्या द्यायच्या नाहीत, औषधाला पैसे कमी पडले जाणार नाहीत, हे ठाणकावून आम्ही त्यांना सांगितलं आहे. तशी अडचण असेल तर आपण डीनवर सुद्धा कारवाई करू.
तर तुम्ही 100 बेडचे 500 बेडचे हॉस्पिटल बांधताय ही गोष्ट खरी जरी असली तरी तिथे येणार ते रुग्णांचे नातेवाईक असतात, त्यांची अवस्था राहण्याची खूप वाईट असते. सांगली सिव्हिलचं जर बघितलं तर अक्षरशः तिथे रस्त्यावर नातेवाईकांना झोपावं लागतं.
नाही, ते खरं आहे. याच्यापूर्वी काय झालं होतं की जो टाईप प्लॅन होता त्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांच्या नातेवाईकाची राहण्याची व्यवस्था नव्हती. आता ती व्यवस्था आपल्याला करावी लागेल, कारण त्यांचे नातेवाईक रात्रभर राहतात, त्यांची दुरवस्था होते, जिन्यावर झोपतात. त्यासाठी आपण
मिरजला आहे. मिरज व्यवस्था आहे का?
मिरजेला आहे, इथं नाही.
मिरजेला आहे, सांगलीला अजून पत्र्यात शेड पण नाही साधं.
आपण तो आपण करण्याचा प्रयत्न करू.
सर, कोरोना काळामध्ये आपण पेशंटसाठी वेगळा वॉर्ड करायचो, सगळं करायचो. आता जीबी सिंड्रोमनं हळूहळू पाय पसरायला सुरुवात केली, त्यासाठी काहीतरी करण्याची आवश्यकता आहे असं वाटतं का?
नाही, मी सगळ्यांनाच आम्ही SOP दिलेली आहे ना, त्यासाठी वेगळे बेड तुम्ही तयार करा. जीबी सिंड्रोमसाठी औषधं दिलेली आहेत त्यांना, जिथं औषध कमी असते तिथं औषधा पुरवठा केलेला आहे. कारण एक इंजेक्शन 40,000चं आहे, त्यामुळे किमान 5 इंजेक्शन द्यावे लागतात किमान.
खूप महागडी इंजेक्शन सर.
तर ती व्यवस्था आपण केली आहे. औषधाबद्दल कुठली मोफत औषध दिली जातील आणि त्या ठिकाणी सांगितलं आम्ही वेगळा तुम्ही थोडंसं त्यातच तुम्ही वेगळं हे करा म्हणून.
स्टॉप आहे.
खाजगी हॉस्पिटलमध्ये अक्षरशः पेशंटला कापलं जात आहे.
नेऊच नका तुम्ही, इकडे जाणार
तसं आवाहन करा सर, हे सांगायचं मला.
नाही, पैसे कुठे देणार? 40,000 एका इंजेक्शन लागतात, देणार कुठले?
साहेब, सांगलीला काहीच मंत्रिपद यंदा मिळालं नाही.
आता ते काय, आता मी काय
परत उठलाच ना, ते सोडून संपादना केला सर.
नाही, पण तुम्ही मगाशी भाषणात, नाही नाही, भाषणात तुम्ही उल्लेख केला, खाडे साहेबांना जर दिलं असतं तर बरं झालं
हे लव
कोण
नाही, मी
असतं.
म्हणलं?
खाजगीच बोललो त्यांना.
हां, खाजगीच बोलतो, पण जाहीर मागणी.
खाजगी झालं.
आता तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे, मी काय बोलणार काय?
हां,
म्हटलं झालं असतं तर बाबा आमच्या हॉस्पिटलला पैसे आणि चांगले मिळाले असते.
पण सांगलीचं नुकसान झालं असं.
आता चंद्रकांत दादा आले, मी त्यांनाही बोलेन, पण तो इथं विषयच नाही ना.
नाही, हा प्रश्न तुम्ही वरच्या वरिष्ठांना, तिन्ही वरिष्ठांना विचारा, ते जाऊन विचारा, मग ते तुम्हाला उघड स्पष्टीकरण सांगतील.
येत नाही तो इकडं कोण ये नाही तिकडं. आता इथनं मुंबईला जायची व्यवस्था करा.
तुम्ही शंका दूर करतील.
सर, कनेक्टिव्हिटी नाही कसली, विमानतळ नाही कसलं, कुठं कोण येणार आहे सांगा. 5 बावनकुळे कोल्हापूरात आहेत पण इथे येत नाही. 50 किलोमीटरचंच अंतर आहे पण नाही कोणी येत.
कसे कसं
मी आलो ना,
तुम्ही घरचे आहात सर.
तुम्ही बघा, तुमचा
मी मिरजेचा आहे,
नाही, वस्तुस्थिती सांगते सर.
सांगलीवर मिरजेवर प्रेम आहे, त्यामुळे तुम्ही येताय.
मी मिरजेचा आहे,
आलं लक्षात? बाकीचं कोण येत नाही.
बाकी आमच्याकडे व्यवसाय व्यापार काही येत नाही.
मी स्वतः मिरजेचा आहे, माझा आजोळ मिरजेचा आहे
आम्ही आता
हां
आणि मिरजेची माझी नाळ जुळलेली आहे.
काही दिवसामध्ये आम्ही विमानतळाचा प्रस्ताव गडकरी साहेबांकडे घेऊन चाललो, त्यांनी बोलवला आहे, त्यामुळे तो प्रस्ताव आम्ही घेऊन चाललोय.
आजोळाशी नाळ असणार.
साहेब, 2 महिने झाले धनंजय मुंडेंचा अजून राजीनामा संदर्भात संपूर्ण राज्यात.
आता कुठं घसरलाय
सर सर एक आहे की तुम्ही शक्तीपीठसाठी कोल्हापुरात विरोध केला, परंतु सांगली जिल्ह्यातले शेतकरी आता पुन्हा पहिल्यांदा रक्तानं पचलेले आहेत, आता फाशी लावून घेऊन असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांचा शक्तीपीठसाठी विरोध आहे, यावर तुम्ही काय बोलता?
नाही, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विरोध होता, आपण त्यामुळं तो आम्ही जे भूमी संपादन आहे ते रद्द केलेलं आहे. आता सांगलीचे लोक असतील, तुमच्या भावना खाडे साहेब मुख्यमंत्र्यांना पुढे मांडतील.
पण शेतकरी आज टोकाची भूमिका घेतात. त्या
नाही, खाडे साहेब आहेत ना, ते लोकप्रतिनिधी आहेत, ते मांडतील ना.
नाही, कोल्हापूरमध्ये म्हणते, पण कोल्हापूरमध्येच आता पुढच्या गुरुवारी राज्यव्यापी परिषद घेतली कारण कोल्हापूरमध्ये विरोध नाही असं म्हणतात, पण मोठ्या प्रमाणात
80 गावं आहेत टोटल, 80 गावं कोल्हापूर.
कोल्हापूरमध्ये भूमी संपादन आपण नोटिफिकेशन रद्द केलेलं आहे. आज शक्तीपीठ मार्ग कोल्हापूरातून जाणार नाही. आता नवीन काय अलाइनमेंट करणार आहेत काय आहेत ते काय आज आमच्यासमोर आलेलं नाही. ते समजा
महत्वाचा प्रश्न आहे कोल्हापूरला.
जोडायचा कसा कोल्हापूरला मध्ये न घेता जोडणार कसा तो?
शक्तीपीठ महामार्ग.
नाही, हे बघा, सांगलीला आता रोड होणार आहे कोल्हापूर हायवेला लागला, हायवेचं जायचं संकेश्वर मार्गे गोवा, गोव्याला जायची चिंता आपल्याला का?
त्यामध्ये तो येणार आहे सांगलवाडीपर्यंत, सांगलवाडीपर्यंत इकडे येणार आहे, इकडून तो रस्ता कोल्हापूरलाच जोडला जातो ना.
त्यांना लवकर पोहोचत असेल.
हे बघा, आता जो रस्ता आलाय सोलापूरवरून तो थेट आता नवीन आता तुमचं कोल्हापूरपर्यंत जाणार आहे. कोल्हापूरला हायवेला जोडणार तो, हायवेला जोडायचं तर डाव्या बाजूला वळायचं.
नाही नाही नाही, तिकडे नाही आहे, इकडे येतो.
ते नाही, आपल्याला गोव्याला जायचं आहे ना,
गोव्याला इकडे नाही आहे.
अहो, ते शक्तीपीठ देवांसाठी केलंय, देवांसाठी केलंय.
गोवाच महत्वाचं नाहीये सर, शक्तीपीठ आणि गोव्यात फरक
आपल्याला गोव्याला जायचं ना.
शक्तीपीठला गोव्याला जाण्यासाठी कोल्हापूर हाच त्यांच्यासमोर पर्याय आहे. तुम्ही म्हणता असं.
पर्याय आहे. कोल्हापूरला नाही करणार.
तुम्ही काय नाही, आम्ही व्यवस्थित त्यांना लाईन काढून दिलेली आहे.
तुम्हाला गोव्याला सोयीचं होईल असं करू.
नाही नाही नाही.
ओके.